नमस्कार, Arti special channel मध्ये आज आपणा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण लोकमान्य नगर येथे असलेल्या दीप क्लॉथ स्टोअरला भेट दिलेली आहे. लवकरच येणारे संक्रांत संक्रांत स्पेशल असा व्हिडिओ घेऊन आलेले आहे. तुमच्या सगळ्यांच्या मागणीला अगदी अनुसरून मी आलेली आहे तुमच्यासाठी खास दीप क्लॉथ स्टोअरला. काळ्या साड्या आज आपण कव्हर करणार आहोत, ज्या संक्रांत स्पेशल व्हिडिओ होणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता बघा. आणि हो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माझ्या खूप मैत्रिणींनी चॅनल सबस्क्राईब केलेला नाहीये, तर चॅनल सबस्क्राईब करा. चॅनल सबस्क्राईब करणं हे पूर्णपणे फ्री आहे आणि ज्यामुळे माझ्या नवनवीन येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वप्रथम तुमच्यापर्यंत पोहोचतील. आणि चॅनल अगोदरच सबस्क्राईब केला असेल तर व्हिडिओच्या खाली जे लाईक बटन आहे ते दाबायला विसरू नका. लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्ते मॅडम, चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे आणि तुम्हाला ऍडव्हान्स मध्ये हॅपी संक्रांत.
नमस्ते. येस, thank you.
<laughs> व्हिडिओला आपण सुरुवात केलेली आहे. काय रेंज पासून स्टार्ट केलाय?
आता आपण आहे ना चारशे पाचशे पन्नास चारशे साठ पासून चालू केले.
ओके, सुंदर गोल्डन काठ आहेत बघा, कॉन्ट्रास्टला गोल्डन दिलाय. पल्लू बघा पट्ट्या पट्ट्यांचा आहे आणि इनॉल पूर्ण बुट्टे राहणार आहेत, मोराचे बुट्टे आहेत सुंदर आणि कॉन्ट्रास्ट गोल्डन ब्लाऊज आहे.
कॉन्ट्रास्ट ब्लाऊज.
यामध्ये बाकी कलर्स आता मी तुम्हाला सांगणार नाहीये, फक्त आपण काळ्या साडीचं कलेक्शन घेत आहोत.
ही चारशे ऐंशी ला बसेल.
ओके, कॉटन आहे ना का मिक्स आहे?
प्युअर कॉटन आहे. ही कॉटन मध्ये येते.
ओके, सुंदर ट्रेडिशनल पल्लू आहे बघा.
असा टोक पल्लू आहे, सेल्फ ब्लाऊज,
वा,
अखंड साडी.
टेसल्स दिलेले आहेत, सुंदर साडी दिसणार आहे अंगावर.
तर कुठली घेऊ? पाचशे पन्नास.
पाचशे पन्नास,
ही पाचशे पन्नासची आहे. लाईन
गोल बुट्टे, लाइनिंगचा पल्लू, कॉन्ट्रास्ट कलर लाल दिलेला आहे बघा, सुंदर दिसणार आहे.
कॉन्ट्रास्ट ब्लाऊज येईल,
ओके,
अखंड बुट्टा.
लाईट वेट आहे, पटकन नेसता येणारी साडी आहे, घरच्या घरी वॉश करता येणाऱ्या साड्या कव्हर करतोय आपण. पाचशे सत्तर ची साडी कव्हर करतोय. यामध्ये दोन डिझाईन आहेत. अंगावर नेसराव एकदम छान दिसणार आहे. ऑर्गेन्झा आहे का?
हो, ऑर्गेन्झा मध्ये.
ओके, पल्लू दोन्हीचे बघा कसे छान भरलेले पल्लू आहेत. आता ही सिक्वेन्स मध्ये म्हटलं किंवा तुम्ही थोडस वेस्टर्न लुक हवा असेल तर तशी आहे. ऑफिशियल यूजला बघा, लाईट वेट सुंदर एकदम साडी, चापून चुपून बसणारे आणि अशा प्रकारच्या टिकल्या आहेत, काठ आपल्याला दिलेले आहेत. आठशे ऐंशी, सहाशेची कॉटन साडी आहे बघा. ज्यांना बाकी कुठलंही मटेरियल नाही चालत त्यांच्यासाठी. पल्लू बघा किती सुरेख दिलेला आहे, कॉन्ट्रास्ट येलो शेड दिलेली आहे, आंबा कलर, सुंदर वाटतीये साडी एकदम छान. आठशे ऐंशी मध्ये बघा आपण या दोन साड्या बघतो आहोत.
हे बघा चेक्स मध्ये इरकल ना, इरकल पॅटर्न मध्ये बघा चेक्स मध्ये.
हे चेक्स मध्ये. हो, इरकल.
ही पण खूप छान दिसते, रेट पण कमी आहे, सुताला चांगली आणि दणकट साडी, ट्रेडिशनल लुक करण्यासाठी एकदम छान आहे बघा साडी. या साड्या बघा तुम्ही डेली यूजला सुद्धा वापर करू शकता किंवा कोणाला गिफ्ट द्यायचे असतील तरी छान आहेत. पाचशे साठ ची साडी आहे, अशा प्रकारची काठ येणार आहे आणि पूर्ण साडी अशी असणार आहे. प्रत्येकाचं सूत वेगळं आहे. ही आहे बघा सहाशे वीस ची साडी, अशीच पूर्ण असणार आहे साडी. यानंतर ही आहे सातशे चाळीस ची साडी, बेस आहे जॉर्जेट. यामध्ये ही पण आहे सातशे चाळीस ची साडी. आता जे आपण हे दोन पॅटर्न बघतो हे आठशे दहाचे आहेत. यामध्ये अजून व्हरायटी अवेलेबल आहे. लाईट वेट मध्ये पटकन नेसता येणारी ऑफिस टच अशी साडी आहे. पर बेस आता आपण आठशे तीस ची साडी कव्हर करतोय. याचा एक पल्लू दाखवा, साधारण सारखेच आहेत ना पल्लू सगळ्यांचे?
हो.
थोडस बघा याची बॉर्डर वेगळी असणार आहे, मॅडमच्या बाजूला बॉर्डर आहे बघा. आणि हा पूर्ण पल्लू आहे, कॉपर पल्लू आहे. साडी नेसल्यावर एक नंबर दिसणार आहे, थोडीशी हटके आणि वेगळी. यावेळेस संक्रांत स्पेशल अशी साडी आलेली आहे बघा ही. लुक पण एकदम वेगळा आहे, कॉपर बेस आठशे तीस ला. यामधली डिझाईन कव्हर करूया आपण. हे बघा हे त्रिकोणी बुट्टे आहेत यावर आणि कोयरीचे बॉर्डर आहे याला. ही बघा याचे त्रिकोणी असं डिझाईन आहे आणि टेम्पल बॉर्डर आहे अशी सुंदर. आणि सगळ्यांचे जे पल्लू आहेत ते सेम असणार आहेत.
एवढी बाळा नीट घरी
आता आठशे पन्नास मध्ये आपण गडवाल बघतोय बघा, बॉर्डर आठशे पन्नास मध्ये आपण गडवाल बघतोय. बॉर्डर एकदम सुरेख आहे. हे जे आहे आपण हा पल्लू बघतो आहे सुंदर. आणि मध्ये बुट्टे वगैरे आहेत का? हे बघा हे असे गोल्डन बुट्टे येणार आहेत.
नॉर्मली बुट्टे, त्यात कलर कॉन्ट्रास्ट पण भेटतील वेगवेगळे.
ओके, म्हणजे ब्लॅकला कॉन्ट्रास्ट कलर भरपूर आहेत आपल्याकडे गडवालला.
हे कलर कॉन्ट्रास्ट आहे.
रेंज काय?
आठशे पन्नास.
साडेआठशे रुपये बघा. याला मरून दिलेले आहेत, लाल बुट्टे आहेत. हा ऑरेंज आहे तर याला ऑरेंज बुट्टे दिलेले आहेत. भरपूर कलर अवेलेबल आहेत. जांभळा आहे, मी तीन कलर आता कव्हर केलेले आहेत. पैठणी पॅटर्न आहे बघा, चारशे साठ, चारशे साठ, सहाशे रुपये. आणि हा कितीला आहे मोठे काठ हत्तीचे?
एकच मिनिट. चारशे साठ.
चारशे साठ. हे बघा एकदम सुंदर सिंपल आणि सोबर लुक करायचं असेल तर ह्या साड्या खूप छान आहेत बघा. चारशे साठ ची साडी आहे फक्त, एकदम सुरेख. ही सुद्धा एक तशीच आहे, ही दाखवा मॅडम चारशे साठ ची. पैठणी काठ आहेत याला आणि छोटे छोटे बुट्टे आहेत. लाईट वेट आणि with tassels with blouse piece. हे बघा हे सिल्वर वाली आहे, सिल्वर काठांची.
गोल्डन आहे, सिल्वर आहे, कॉपर आहे, ब्लॅकला कॉम्बिनेशनला बघा किती सुरेख आहे. हा पल्लू आहे त्याचा. यामध्ये असे सिंपल मध्ये पण आहे. तुम्हाला जर लाल कलर नको असेल तर ही बघू चारशे साठची. ही खाली बघितली आपण, खाली बघितली ती कोणती आहे? कितीशे? पाचशे पन्नास ना, सहाशे रुपयाची.
सहाशे.
आता ही आपण चारशे साठची बघतोय. ओके, हे बघा, हे सिल्वर आहे. ही पण सिंपल सोबर छान दिसते.
सिल्वर आणि गोल्डन,
यामध्ये गोल्डन पण असेल. तुम्हाला जर सिल्वर नको असेल तर रेंज सेम आहे चारशे साठ रुपये.
सिल्वर आणि गोल्डन.
गोल्डन, याला पूर्ण पल्लू आहे आणि याला पट्ट्या पट्ट्याचा पल्लू आहे. आता आपल्या इथे बघा, हा जो पॅटर्न आहे हा सेम असाच मिळणार आहे आणि यामधल्याच आपल्याला दोन साड्या घ्यायच्या आहेत. बाय वन गेट वन मध्ये आहे नऊशे दहा, नऊशे नऊशे ला का नऊशे दहा ला, नऊशे दहा ला, नऊशे दहा ला दोन आहेत.
नऊशे दहा, नऊशे दहा.
तुम्हाला फक्त यामध्येच कॉन्ट्रास्ट काय असेल तो मिळणार आहे. याच डिझाईन मध्ये तुम्हाला दोन साड्या घ्यायच्या आहेत. आणि हा जो पॅटर्न बघतोय हा सातशे रुपयाला बाय वन गेट वन आहे. याचा पल्लू भर पल्लू एका लाईनचा पल्लू आहे सातशे दहा वाला.
लाईनचा पल्लू,
काठ छान आहेत बघा, हा लाईनचा पल्लू आहे गोल्डन सुंदर. हा गिफ्ट द्यायला पण छान आहे आणि डेली यूजला पण खूप सुरेख साडी आहे. पण तुम्हाला ह्याच दोन घ्याव्या लागणार आहेत. आता थोडीशी रेंज वाढवूया आपण. नऊशे रुपयाची साडी आहे पण साडी रेट प्रमाणे सुंदरही आहे. यावर पूर्ण वर्क असणार आहे, लाईट वेट असणार आहे बघा, उघडून दाखवा. आणि याला पूर्ण ब्रॉकेटचं ब्लाऊज येणार आहे. कॉपर आहे बघा, याला जे हे वापरले, जर वापरले ती कॉपर आहे. पल्लूची बाजू दाखवा मॅम. हे बघा, हा पल्लू आहे आणि हा पूर्ण ब्रॉकेटचा ब्लाऊज आहे. हा ब्लाऊज आहे आपल्याला या साडीला, म्हणून याची किंमत नऊशे रुपये आहे. आता आपण हजार रुपयाचं कलेक्शन बघतोय बघा, यामध्ये भरपूर कलर अवेलेबल आहेत आपल्याकडे. सुंदर साडी आहे, light weight plain blouse येणार आहे आपल्याला, कारण काठ येणार आहे त्याला.
blouse प्लेन ब्लाऊज काठ येणार. हो, अखंड साडी,
अखंड साडी सुंदर एकदम भरलेली साडी आहे. प्रिंट नाहीये, हे पूर्ण जरी वर्क असणार आहे, बिलकुल प्रिंट नाहीये.
धागावर.
हे बघा काम केलेलं आहे याच्यावर हे. आणि हा पल्लू आहे बघा, एकदम सुरेख दिसते अंगावर नेसल्यावर. फक्त हजार रुपयाला साडी कव्हर. यामध्येच हा पण पॅटर्न येतो बघा. आपल्याकडे भरपूर प्रकार आहेत यामध्ये.
पटोला पटोला डिझाईन आहे.
पटोला डिझाईन आहे, ओके. आणि दोन्ही साईडला काठ आहेत आपल्याकडे.
हा पदर आहे,
पल्लू बघा एकदम छान आहे भरलेला.
हा ब्लाऊज आहे, अखंड साडी,
ओके, मस्त मस्त साडी आहे, फक्त हजार रुपये. ही साडी पण बघा थोडस वेस्टर्न लुक देणारी आहे.
मोर डिझाईन, पूर्ण मोर डिझाईन आहे.
वाव, लाल पल्लू, सुंदर प्लेन ब्लाऊज येतो कारण की साडी पूर्ण भरलेली आहे.
सेल्फ ब्लाऊज,
कॉम्बिनेशन एकदम सुरेख आहे बघा हे.
कॉपर आणि गोल्डन बेस आहे बघा याला. वेस्टर्न लुकड डिझाईन जाते, सुंदर दिसते. याचा पल्लू पण पूर्ण भरलेला पल्लू आहे आणि प्लेन ब्लाऊज. बुट्टे पण आहेत बघा, किती सुरेख बुट्टे आहेत त्याच्यावर. साडी नेसल्यावर खूप छान दिसणार आहे.
अखंड बुट्टे.
पूर्ण जरीचं काम केलेलं आहे. अकराशे वीस ची साडी कव्हर करतोय बघा. काठ एकदम मोठे आहेत त्याला. हा इन करायचा काठ आहे, तो दिसणारा काठ आहे बघा, सुंदर काठ आहे. काठावरची डिझाईन बघण्यासारखी आहे. सुंदर बुट्टे पण पूर्ण रंगीत बुट्टे आहेत. आणि पल्लू दाखवा मॅम.
हे घ्या, हे पल्लू आहे.
बघा पल्लू किती सुरेख आहे यावर, खूप सुरेख पल्लू आहे. साडी एकदम उठावदार दिसणार आहे. काय त्याची?
अकराशे वीस.
अकराशे वीस.
ही बाराशे.
बाराशे. बाराशेची साडी कव्हर करतो आहोत. बेस ब्लॅक दिलेला आहे पण तुम्हाला जाणवणार नाही. ज्यांना खूप ब्लॅक आवडत नाही पण आता संक्रांत स्पेशल म्हणून साडी घ्यायची असेल तर त्यांच्यासाठी हा आवडता पॅटर्न आहे बघा. सुंदर दिसणार आहे साडी, इतर वेळेसही तुम्ही घालू शकता. आणि हे पूर्ण जरीचं काम आहे, बरोबर ना?
ह्याला मग पूर्ण जरीचं काम आहे.
पूर्ण विणलेलं काम आहे हे.
हे दाखवा.
हे बघा. आणि काठ वगैरे खूप सुरेख दिलेले आहेत.
ह्याला ह्याला घरी असणारा ब्लाऊज जरी मल्टी कलरचा घातला तरी छान दिसेल.
बाराशेची साडी आहे, प्लेन ब्लाऊज आहे. ओके, पल्लू असा आहे आपला सुंदर. ब्लॅक मध्ये आपण पैठणी कव्हर करतो आहोत बघा. पैठणी पॅटर्न कव्हर करतोय बघा. पंधराशे पन्नास चा पैठणी पल्लू आहे, सुंदर दिसणार आहे,
हा पंधराशे. कॉन्ट्रास्ट ब्लाऊज आहे, अखंड बुट्टा.
खूप छान साडी दिसणार आहे. पैठणीचा तीन हजाराची सतराशे ला.
हजाराचे सतराशेला बसेल. सतराशे.
हा पण पैठणी पॅटर्न आहे. बुट्ट्यांमध्ये मीनाकारी काम केलेलं आहे गुलाबी कलरचं, सुंदर दिसणार आहे साडी.
मीना बुट्टे, मोर बुट्टा आहे, अखंड पदर. हा contrast blouse, sorry self blouse आहे, सेल्फ ब्लाऊज, अखंड साडी.
सेल्फ आहे, ओके, छान आहे. नेसता पदर वगैरे दिलेली आहे, त्यामुळे नाही का ज्यांना मिऱ्यांची बाजू कमी वाटते ना त्यांच्यासाठी मस्त साडी. बघा अंगावर घातल्यावर किती सुरेख दिसणार आहे. ताईंच्या अंगावर किती छान दिसतेय. ज्यांना पैठणी पॅटर्न घ्यायचा असेल त्यांना घेऊ शकता. पंचवीसशेची
तेराशे वीस.
तेराशे वीस.
हे सेल्फ मध्ये येणार.
ओके,
हा पल्लू असा कॉन्ट्रास्ट येणार, designer contrast blouse, sorry self blouse, पूर्ण बुट्टा. वीस.
पंचवीसशेची तेराशे वीस.
हे बघ.
आजचे साड्यांचे कलेक्शन तुम्हाला कसे वाटले मला नक्की सांगा. परत भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत माझा नमस्कार.